नमस्कार, मी मनोहर पवार, TV1 मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. आपण जाऊया आता चंद्रपूर लोकसभा मतदारसंघामध्ये. चंद्रपूर लोकसभा मतदारसंघ 67.57% मतदान या ठिकाणी झालेलं आहे. या ठिकाणी खरी लढत भाजप आणि काँग्रेसमध्ये आहे. चंद्रपूर वणी आर्णी लोकसभा क्षेत्रासाठी काल शुक्रवारी दिनांक 19 रोजी निवडणूक पार पडली. सायंकाळी 6 वाजेपर्यंत 67.57% मतदान झाले. मतदानाच्या दिवशी जिल्ह्यात 43 अंश तापमान असतानासुद्धा मतदारांनी भरघोस प्रतिसाद देत मतदानाचे कर्तव्य पार पडले. 2019च्या तुलनेत 2024च्या निवडणुकीत 3 टक्क्यांनी मतदानाची वाढ झालेली आहे. भाजपाचे उमेदवार सुधीर मुनगंटीवार व काँग्रेसच्या उमेदवार प्रतिभा धानोरकर यांच्यामध्ये ही थेट लढत या ठिकाणी होत आहे. तर वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार राजेश बेले यांच्या मते निर्णायक ठरणार असल्याचे जाणकारांचे म्हणणे आहे. चंद्रपूर लोकसभा मतदारसंघात एकूण 18,37,906 मतदार आहेत. यात 9,45,763 पुरुष मतदार तर 8,92,122 स्त्री मतदार आहेत, तर 48 इतर मतदार आहेत. यापैकी 6,58,400 पुरुष मतदारांनी 69.62% तर 5,83,541 स्त्री मतदारांनी 65.41% तर 11 इतर नागरिकांनी 22.92% असे 12,41,952 67.57% नागरिकांनी मतदानाचा हक्क बजावला आहे. काल शुक्रवारी दिनांक 19 रोजी सकाळी 7 ते 6 वाजेपर्यंत मतदानाच्या एक दोन किरकोळ घटना वगळता मतदान शांततेत पार पडले. सकाळी 7 वाजल्यापासून मतदानाला सुरुवात झाली. चंद्रपूर शहरासह जिल्ह्यात तापमान काल 40 पार होते, परंतु सकाळच्या वेळेत मतदानाला फारसा प्रतिसाद मिळाला नाही. सकाळी 9 वाजेपर्यंत पहिल्या 2 तासात 7.44% मतदान झाले. दुसऱ्या 2 तासात 11 वाजेपर्यंत 18.94% मतदान या ठिकाणी झालेलं आहे. संपूर्ण या मतदारसंघामध्ये चुरशीचा सामना होणार असून दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते निवडून येण्याचा दावा करत आहेत. मुनगंटीवार हे विद्यमान मंत्री आहेत तर धानोरकर विद्यमान आमदार आहेत. दोघांच्यामध्ये खरी लढत असली तरी वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार राजेश बेले यांच्या भूमिकेकडे मात्र या मतदारसंघातून लक्ष सर्वांचे लागले आहे. त्यामुळे मतमोजणीनंतर काय होणार याकडे संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागून राहिले आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.